बेकायदेशीर दारूचा साठा जप्त. आळते आणि तारदाळ येथील मोठी कारवाई. आठ लाख शहात्तर हजाराचा मुद्देमाल जप्त. हातकणंगले तालुक्यातील आळते आणि तारदाळ येथे दारू वाहतुकीवर कारवाई करून आळते आणि तारदाळ परिसरात बेकायदेशीर तयार केलेल्या देशी विदेशी दारूचा साठा राज्य उत्पादन शुल्क विभागाने जप्त करून वाहनासह सुमारे आठ लाख शहात्तर हजार सातशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. या प्रकरणी राजकुमार अशोक पाटकर, वय वर्ष छत्तीस, राहणार सुळकुडेमळा, पेठ भाग, हातकणंगले याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाला आळते आणि तारदाळ परिसरात राजकुमार पाटकर यांच्याकडे बेकायदेशीर दारू साठा मिळून आल्याने तो जप्त करण्यात येऊन त्याचबरोबर काळ्या रंगाची स्प्लेंडर गाडी, विविध कंपनीच्या देशी विदेशी दारूच्या एकशे ऐंशी मिलीच्या सोळा बॉक्स आणि नव्वद मिलीच्या दोनशे अठरा बॉक्स अशा एकूण दोनशे चौतीस बॉक्स जप्त करण्यात आलेले आहेत. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क हातकणंगले विभागाचे निरीक्षक महेश गायकवाड, दुय्यम निरीक्षक कोमल यादव, श्रीमती रुपाली क्षीरसागर, शिवाजी गायकवाड यांच्यासह जवान सागर शिंदे, सुशांत बनसोडे, त्याचप्रमाणे इचलकरंजी आणि कोल्हापूर उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकातील अधिकारी आणि कर्मचारी यांनी केली. यापुढील तपास राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या दुय्यम निरीक्षक कोमल यादव ह्या करीत आहेत. ग्रामदेवता प्रतिनिधी रफिक मुल्ला.